राज्यातील शासकीय कार्यालयामध्ये आता ओळखपत्र म्हणजेच I card लावणे सर्व अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना बंधनकारक राहणार आहे. शासनाने या संदर्भात जी आर जारी केला असून जर कोणी हा नियम पाळला नाही तर त्या कर्मचाऱ्यांचा एक दिवसाचा पगार कपात करण्याचा इशारा देण्यात आला आहे. अनेकदा नागरिकांना शासकीय कार्यालयामध्ये अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची ओळख पटत नाही. काही वेळा कर्मचारी खाजगी व्यक्तींशी लुडबुड करताना दिसतात, त्यामुळे गैरप्रकार आणि वाद निर्माण होतात. हे टाळण्यासाठी सरकारने आता हा निर्णय घेण्यात आलेला आहे. जिल्हाधिकारी कार्यालयात देखील ओळखपत्र लावणे अनिवार्य करण्यात आले आहे. सर्व शासकीय कर्मचाऱ्यांनी I card लावले नाही तर त्यांच्यावर शिस्तभंगाची कारवाई होऊ शकते. महापालिका, जिल्हा परिषद आणि जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये अनेकदा बाहेरच्यांची वर्दळ असते, त्यामुळे कोण कर्मचारी आणि कोण बाहेरचा हे ओळखणं अवघड असतं. I card लावल्याने पारदर्शकता राहील, अशी गोंधळाची घटना घडणार नाही असा विश्वास व्यक्त केला जातोय. अलीकडच्या काळात महसूल विभागात विविध शासकीय कार्यालयामध्ये लाचखोरीचे प्र प्रमाण वाढलेले आहे. अनेक ठिकाणी पकडलेल्या कर्मचाऱ्यांचे ओळखपत्रही नसल्याचे समोर आलेले आहे. त्यामुळे शासकीय कामकाजात शिस्त आणि पारदर्शकता आणण्यासाठी हा निर्णय महत्त्वाचा ठरणार आहे. आता पुढे हा नियम किती काटेकोरपणे पाळला जातो आणि कर्मचाऱ्यांनी त्याला कितपत प्रतिसाद मिळतो हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. जर तुम्हाला ही बातमी आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.